बघितलीस ना सुवर्णे, त्या पूजीने आणि रम्याने कशी माझ्या चाड्या लावल्यात. मी त्यांच्याशी नाही बोलणार, गट्टी फी आहे बाय. आणि तू पण गट्टी फी करायची बघ. करणार आहेस ना? तू माझी खास मैत्रीण आहेस. मी तुला त्या दिवशी चॉकलेट दिलं होतं का नाही, ते देतात का तुला काय? मग गट्टी फी करायची काय. आणि आपण दोघीजण बसूनच डबा खायचा, कुणालाच घ्यायचं नाही आपण आपल्या गट्टीत काय. आणि काय करायचं माहिती आहे, आपण त्यांच्याशी बोलायचंच नाही बाय. आणि आपण का नाही त्यांची नावं सांगायचीत काय, हां सरांना. मग आपलं कसं नाव सांगतात. जेवायच्या सुट्टीत का नाही तू आणि मी दुकानाला जाऊया, मी तुला एक गोळी देणार आहे. हां, मी बसत होतो ना इथं. हां मॅडम, हिने माझी जागा घेतली. नाही मॅडम, मी नाही जाणार मागं. तुझ्यामुळे माझी जागा गेली. तू बघ, तुला तुला दाखवतो, बघ बघ तू आता, तुझ्यामुळेच माझी जागा गेली. सांगू का ना मॅडम, मॅडम हिने अभ्यास लिहून घेतला नाही आणि मला म्हणते मॅडमला सांगू नकोस. नाही घेतला लिहून. बघ हे मॅडम, बघा, दाखव दाखव तुझी बाई दाखव. हे बघा मॅडम, मी लिहून घेतलं. हे बघा, तिने नाही लिहून घेतलं. आत्ता मार खात्या, आत्ता मार खात्या. हो का गं, त्यांच्याबरोबर का खेळायला लागलेस तू? मग परवा कशी चिडवली होती मला, मग माझ्या गट्टीत होतीस ना तू. जा मग, जा तू बी जा जा मग, मी तुझ्याशी पण बोलणार नाही, मी एकटीच खेळणार आता. खाऊ पण नाही देणार आणि तुला गाईड पण नाही दाखवणार. आमच्या घरी पण यायचं नाहीस तू. जा गट्टी फी जा. आत्ता कसं झालं, आज मी लवकर आलोय, तुझ्या जाग्यावर बसलोय, आता तुलाच मॅडम मागं पाठवणार. आं, आत्ता कसं, आत्ता कसं मी रोज लवकर येणार आहे. हां बघ आता तुला चिडून. अं.